शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईपोटी 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज घोषित करताना माननीय मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की काही शेतकऱ्यांना pikvima हा 35,000 पर्यंत मिळणार, तर काहींना सर्वाधिक 50,000 रुपये मिळणार. तर ते 35,000 मिळणारे कोण, 50,000 मिळणारे कोण, याची वर्गेवारी कशी ठरणार आणि एकंदर ही नेमकी प्रोसेस कशी आहे आणि याच्यामध्ये तुमचा काय रोल आहे हे आपण अगदी थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे तीन भाग पडतात. एक म्हणजे कोरडवाहू ज्याला जिरायत म्हणतात, दुसरं म्हणजे हंगामी बागायत म्हणजे विहिरीवर सातबाऱ्याची नोंद आहे परंतु कपाशी असेल, गहू असेल, रबीची पिकं ज्या पाण्यावर घेतल्या जातात ते याला हंगामी बागायत, आणि तिसरं म्हणजे फळबाग ज्याला आपण बागायत म्हणतो. ठीक आहे, तर अशा तीन पद्धतीचं आहे. तर तीन पद्धतीचे NDRF चे वेगवेगळे निकष आहेत. आता NDRF आपण थोडं बाजूला ठेवू, आपल्याला यायचंय pikvima. आता मागच्या वर्षीची pikvima योजना तुम्हाला अगदी 2 मिनिटात म्हणजे 1 मिनिटात समजून सांगतो. मागच्या वर्षी काय होतं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान, प्रतिकूल हंगाम परिस्थिती आणि वेगळ्या किंवा पाऊस न आल्यामुळे पेरणी न होणं असे 4 ट्रिगर होते आणि त्या ट्रिगरच्या माध्यमातून वैयक्तिक सर्वे केला जायचा आणि त्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई टाकली जायची, ती वरती सबमिट केल्या जायची आणि त्यानुसार वैयक्तिक नुकसान भरपाई भेटायची. मागच्या वर्षी 2700 कोटी रुपये फक्त स्थानिक नैसर्गिक आपत्तीचे भेटलेले आहेत आणि अशा पद्धतीची योजना होती. आता ती योजना बंद केलेली आहे. आता कुठली योजना आहे तर केंद्र सरकारचं एकच ट्रिगर ठेवण्यात आलेलं आहे. तर ते ट्रिगर कुठलं आहे, तर ते ट्रिगर आहे पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई. आता जर आपण मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी बघायला गेलं तर मागच्या वर्षी या वर्षी जे ट्रिगर एकच ठेवलंय त्या ट्रिगर पोटी मागच्या वर्षी किती नुकसान भरपाई मिळाली होती, तर ती फक्त 18 कोटी रुपये मिळाली होती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. आता ते 18 कोटीचे किती होत आहेत ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये काय आहे, आता या वर्षी जी pikvima योजना आहे ते पीक कापणी प्रयोग आधारित म्हणजेच काय, तर पीक कापणीचा प्रयोग घेतला जाईल. तो कोण घेतं, महसूल घेतं, कृषी घेतं आणि ग्रामविकास आणि pikvima कंपनी. आता हे दोन माध्यमातून घेतलं जाणार आहे. एक म्हणजे त्या ठिकाणची स्थानिक परिस्थिती आणि दुसरं म्हणजे सॅटेलाइट. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री म्हणतात की कोरडवाहूला जर 100% नुकसान झालं तर 35,000 रुपये इतका pikvima मिळतो. त्याच्यानंतर बागायतीला 50,000 रुपये 100% नुकसानीला pikvima त्या ठिकाणी मिळू शकतो. ठीक आहे, आता याच्यामध्ये आता हे नेमकं कसं काढलं जातं हे आपण बघूया. पीक कापणी प्रयोग कसा होतो ते आपण बघूयात. तर उंबरठा उत्पादन म्हणजेच काय, तर गेल्या 7 वर्षाचं उत्पादन काढलं जातं. समजा आता या वर्षीचा विषय आहे म्हणजे 2025चा. ठीक आहे, तर 24, 23, 22, 20, 21, 19, 18 म्हणजे 2018 पासून तर आतापर्यंतचे उत्पादन काढल्या जाणार. त्याच्यापैकी बेस्ट 5 म्हणजे मागच्या 7 वर्षात सर्वाधिक उत्पादन आलेले 5 वर्ष कुठले, ते 5 वर्ष काढल्या जाणार. मग त्या 5 वर्षामध्ये किती उत्पादन आलंय, मग ते उत्पादन, ठीक आहे, त्याला म्हणतात उंबरठा उत्पादन. म्हणजे मागच्या 5 ते 7 वर्षाची सरासरी सरासरी म्हणजे काय की एका वर्षी 7 क्विंटल झालंय, दुसऱ्या वर्षी 8 क्विंटल झालंय, तिसऱ्या वर्षी 6 क्विंटल झालंय, चौथ्या वर्षी 9 क्विंटल झालंय, पाचव्या वर्षी 8 क्विंटल झालंय. मग त्या सगळ्याची सरासरी काढायला गेली तर ती 7 येते. अगदी तशा पद्धतीचं सरासरी म्हणजे काय, मागच्या 4-5 वर्षामध्ये एक समान उत्पादनाची लेवल ज्याला त्याला आपण सरासरी म्हणतो. ठीक आहे. आता उंबरठा उत्पादन गेल्या 7 वर्षातील ज्या 5 वर्षातील चांगले उत्पादन आले त्याची सरासरी काढली जाते आणि त्याला 30% जोखीम स्तर लावला जातो. आता हा अनेकांना प्रश्न पडू शकतो, जोखीम स्तर म्हणजे काय? तर जोखीम स्तर म्हणजे जी विम्याची किती टक्केवारी आहे ती शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळवून देणारा घटक म्हणजेच काय, उंबरठा उत्पादनाला जोखीम स्तराला गुणून नुकसान भरपाईची रक्कम ही अंतिम ठरत असते. ठीक आहे, आता तुम्हाला ते लक्षात आलेलं आहे. आता जर समजा मंडळानुसार जर आपण गेलं तर मंडळानुसार जी तुमचं नुकसान होतंय आणि त्याच्यामध्ये जर 30% नुकसान झालं तरच तुम्ही पीक विम्यासाठी पात्र आहे, हे तुमच्या मुळात लक्षात घ्या. त्याच्यानंतर 40% नुकसान झालं तर तुम्हाला 10% विमा मिळणार. म्हणजे तुमची जी विम्याची पावती आहे त्या विम्याच्या पावती समजा 1 लाख रुपये तुमचा विमा पॉलिसी असली आणि जर तुमचं 40% नुकसान असेल तर तुम्हाला त्याचे 10% मिळणार, म्हणजे 10,000 रुपये मिळणार. ठीक आहे. त्याच्यानंतर 50%ला 20% मिळणार, 50%ला किती मिळणार, 20% मिळणार. त्याच्यानंतर मुख्यमंत्री म्हणतात की 17,000 रुपये नुकसान भरपाई पीक विमा मिळणार, तर त्या मंडळात आपल्याला 64% इतकं क्षेत्र बाधित दाखवावं लागणार आहे. म्हणजे एकूण क्षेत्राच्या 64% इतकं क्षेत्र हे बाधित असेल किंवा 64% उत्पादनामध्ये घट असेल तरच तुम्हाला 17,000 रुपये विमा मिळू शकतो. या क्लिष्ट आणि किचकट बाबी समजून घ्या. त्याच्यानंतरचं काय, 100% नुकसान झाल्यास 35,000 रुपये नुकसान भरपाई मिळेल. मग अशा पद्धतीने जर 100% नुकसान झालं तर 35,000 रुपये मिळते, पण दुर्दैवानं कुणाचं 100% दाखवल्या जात नाही आणि इथं सगळी गल्लत होते. कंपनी कंपनीच्या नियमानुसार चालते. कंपनी सरकारला आणि कृषी विभागाला कोणालाच काही समजत नाही. कंपनी फार झाली समजती कोणाला, केंद्रीय कृषी मंत्री, केंद्रीय म्हणजे पंतप्रधान आणि अमित शाह गृहमंत्री यांना जुमानते ती. बाकी राज्याला फाट्यावर मारते ही कंपनी, राज्याला काहीच समजत नाही. राज्य सरकारचा मुख्यमंत्री आणि कृषी मंत्री कोणाचंच ही कंपनी ऐकत नाही, ती तिच्या नियमानुसारच चालते किंवा त्यांच्या मानानुसारच त्या सगळ्या करते. आता 50% हे पीक कापणीचं ठरवलं जाणार आणेवारीनुसार आणि 50% सॅटेलाइट इमेजद्वारे ठरवणार. आता सॅटेलाइट इमेजद्वारे नेमकं कसं ठरवणार, यांची यंत्रणाच अद्ययावत नाहीये तर ते कसं करणार? मग याच्यामध्ये सारा भरडला आपला शेतकरी जातो. नुकसान प्रचंड झालंय पण इतक्या चाळण्या लावतात हे लोक आणि मग सगळं हे होतं आणि याच्यामुळे सगळ्या निराशा शेतकऱ्याच्या पदरी येते. अशा पद्धतीचं हे आहे. म्हणजे तुम्हाला 50,000 कोणाला मिळणार, बागायतला 50,000 पीक विमा काढलेला आहे पण तुम्ही बागायत आहात, तुमच्या सातबाऱ्यावर विहिरीची नोंद आहे, म्हणजे तुम्हाला 50,000 पर्यंत नुकसान भरपाई जर 100% नुकसान झालं तर मिळू शकते. आणि जर तुम्ही कोरडवाहू असाल तर तुमच्या सातबाऱ्यावर विहीर नसेल तर तुम्हाला 35,000 पर्यंत नुकसान भरपाई मिळू शकते. पण त्याच्यासाठी तुमचं 100% नुकसान दिसणं गरजेचं आहे आणि ते 100% नुकसान पीक कापणी प्रयोग आणि वरचा सॅटेलाइट या दोन्हीमध्ये दिसलं तरच तुम्हाला मिळणार आहे. हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. ही पीक विमा योजना आहे, याच्यामुळं सरसकट शेतकऱ्यांना पैसे मिळतील.
परंतु काही हजार रुपये मिळतील, म्हणजे 2, 3, 5, 7 याच्या आत. पण त्या ठिकाणी जर पहिली ट्रिगर असते तर आज स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या पोटी एका एका शेतकऱ्याला लाख लाख दीड दीड लाख रुपये मिळाले असते. ते मागच्या वर्षी मिळालेले आहेत फक्त 2700 कोटी रुपये एकट्या स्थानिक नैसर्गिक आपत्तीचे. हा सगळा विषय तुमच्या लक्षामध्ये घ्या. त्यामुळं राजा उदार झाला आणि हाती भोपळा दिला अशी परिस्थिती झाली का? कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच क्लिष्ट बाबी समजून सोप्या भाषेत घेण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.